नमस्कार, तुमच्या सर्वांचे माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आहे गणेश जयंती. तुम्हाला गणेश जयंती आणि गणेश चतुर्थी यामधील नेमका फरक माहिती आहे का? किंवा त्यामागे पौराणिक कथा काय आहे? कशामुळे गणेश जयंती वेगळी साजरी केली जाते आणि गणेश चतुर्थी ही वेगळी साजरी केली जाते? चला तर मग आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. माघ महिन्यात जी साजरी केली जाते ती आहे गणेश जयंती, जी की आज आहे, आणि भाद्रपद महिन्यात जी साजरी केली जाते ती आहे श्री गणेश चतुर्थी. चला तर मग आपण याबद्दल सविस्तर माहिती बघूयात. ओम गणपते नमो नमः. श्री सिद्धिविनायक नमो नमः. अष्टविनायक नमो नमः. गणपती बाप्पा मोरया. मराठी वर्षात गणेशाचे तीन जन्म मोठ्या उत्साहात साजरे केले जातात. गणपतीच्या वेगवेगळ्या अवतारांपैकी तीन जन्मदिवस अत्यंत महत्त्वाचे मानले आहेत. यापैकी एक आहे वैशाख पौर्णिमेला पुष्टिपती विनायक जन्म, त्यानंतर भाद्रपद शुद्ध चतुर्थी म्हणजेच गणेश चतुर्थी आणि माघ महिन्यातील चतुर्थी म्हणजेच गणेश जयंती. आपल्याकडे भाद्रपद महिन्यातील गणेश चतुर्थी मोठ्या प्रमाणात साजरी करण्याची परंपरा आहे. भाद्रपद महिन्यातील चतुर्थीप्रमाणे माघ महिन्यातीलही चतुर्थीलाही तेवढेच महत्त्व आहे. परंतु गणेश जयंती आणि गणेश चतुर्थी या दोन्हीमध्ये काय फरक आहे हे बऱ्याच जणांना लवकर लक्षात येत नाही. तर गणेश जयंती आणि गणेश चतुर्थी यातील नेमका फरक आणि पौराणिक कथा काय आहे हे आपण जाणून घेऊयात. गणपती हा सृष्टीचा नियमकर्ता असल्याचे मानले जाते. तोच ब्रह्मा, तोच विष्णू, तोच रुद्र, तोच इंद्र आहे असे सांगितले जाते. गणपती बाप्पा समरांगणात लढणारे, आनंदाच्या प्रसंगी मनसोक्त नाचणारे, गोडधोड आवडीने खाणारे, शिक्षणाची आवड आणि आस्था बाळगणारे असा सर्वांचा आदर्श देवता आहे. त्यानंतर गणपती बाप्पा हे बुद्धीचे देवता आहे. गणपती बाप्पा हे वैश्विक देवता आहे. गणपती हे प्रेरणा देणारे देवता आहे. विविध कलांच्या आविष्काराने सर्वांशी खुला संवाद साधणारे आणि सर्वांना आपलेसे वाटणारे हे दैवत. पराक्रमी असले तरी कोपिष्ट नाही, तेजस्वी असले तरी ताफीन असे गणपती बाप्पा हे अबालवृद्धांचे आराध्य दैवत आहे. यंदा 22 जानेवारी 2026 रोजी श्री गणेश जयंती साजरी केली जाणार आहे. आता गणेश चतुर्थी आणि गणेश जयंतीमध्ये नेमका फरक काय आहे ते आपण बघूयात. माघ महिन्यात साजरी केली जाते ती गणेश जयंती. प्रत्येक मराठी महिन्याच्या शुद्ध चतुर्थीला विनायक चतुर्थी साजरी केली जाते. परंतु माघ महिन्यातील या विनायक चतुर्थीला गणेश जयंती आणि गणपतीचा जन्मोत्सव साजरा केला जातो. माघ शुद्ध चतुर्थी तिथी विविध नावांनीही ओळखली जाते. माघ शुद्ध चतुर्थीला तिलकुंद चतुर्थी, वरद चतुर्थी असेही म्हटले जाते. गणेश लहरी ज्या दिवशी प्रथम पृथ्वीवर आल्या, म्हणजेच ज्या दिवशी गणेश जन्म झाला तो दिवस होता माघ शुद्ध चतुर्थी. तेव्हापासून गणपतीचा आणि चतुर्थीचा संबंध जोडला गेला. माघ शुद्ध चतुर्थी ही गणेश जयंती म्हणून साजरी केली जाते. या तिथीचे वैशिष्ट्य म्हणजे या तिथीला श्री गणेशांचे तत्व हे नेहमीच्या तुलनेत 1000 पटीने कार्यरत असते अशी मान्यता असल्याचे सांगितले जाते. आता भाद्रपद महिन्यात साजरी केली जाते ती गणेश चतुर्थी. भाद्रपद महिन्यातील शुद्ध चतुर्थी विनायक चतुर्थीला श्री गणेश चतुर्थी साजरी केली जाते. सुमारे 3.5 हजार वर्षापूर्वी गणेश पूजनाला प्रारंभ झाला. भाद्रपद महिन्यात शेतात धान्य तयार तयार होत असते, म्हणून पृथ्वीविषयी कृतज्ञता व्यक्त करणारी भाद्रपद शुक्ल चतुर्थीला पार्थिव म्हणजेच मातीच्या गणेश मूर्तीचे पूजन करण्याचे शास्त्रात सांगितले आहे. प्राचीन काळात <clears throat> शेतावर किंवा नदीवर जाऊन तेथील मातीची गणेश मूर्ती तयार करून तेथेच पूजन व लगेच विसर्जन करत असत. त्यानंतर गणेश मूर्ती घरी आणून 1.5, 3, 5, 7 किंवा अनंत चतुर्दशी अनेक नंतर मूर्तीचे विसर्जन करण्याची प्रथा सुरू झाली.
1.5, 3, 5, 7 किंवा अनंत चतुर्दशीपर्यंत पूजन
तर अशा प्रकारे गणेश चतुर्थी आणि गणेश जयंती ही वेगवेगळ्या प्रकारे वेगवेगळ्या दिवशी साजरी केली जाते. तुम्हाला माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. माहिती आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओद्वारे एका नवीन नवीन आध्यात्मिक माहितीसह. धन्यवाद.